आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मीरा भाईंदरमधून. मीरा भाईंदरमध्ये एका मंदिरावर कारवाई करण्यात आलेली आहे. या मंदिराचा दर्शनी भाग हा अनधिकृत असल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर या संदर्भात महानगरपालिकेकडे तक्रार करण्यात आली होती आणि आता मीरा भाईंदर महानगरपालिकेनं या मंदिराच्या प्रवेशद्वारावर तोडक कारवाई केली आहे. जय श्री गोपाललाल मंदिर आहे हे, ज्याच्या अतिक्रमणावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य प्रवेशद्वार हे अनधिकृत होतं आणि म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई ज्यावेळेस झाली त्यावेळेस घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या संदर्भातलं प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल होतं. मुंबई उच्च न्यायालयानं अनधिकृत बांधकाम काढून टाकायला सांगितलं होतं आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या जवळ आठ जवळपास आठ ते दहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात आणखीन माहिती आपले प्रतिनिधी मनोज साठे आपल्याला देतील. मनोज,
कविता, miraroadचं हे श्री गोपाललाल मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जे प्रवेशद्वार आहे या प्रवेशद्वाराचा वाद होता आणि ते अनधिकृत असल्याचं महापालिकेने जाहीर केलं होतं आणि त्यामुळं या हे प्रवेशद्वार तोडण्यासाठी सुरुवातीला महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आलेल्या होत्या. मात्र हा वाद नंतर मुंबई उच्च न्यायालयात गेला. मुंबई उच्च न्यायालयाने या जे अनधिकृत प्रवेशद्वार होतं ते तोडण्याचे आदेश दिलेले होते आणि त्यानुसार आज ही कारवाई महापालिकेकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई होताना हिंदू धर्मीय आणि आस्था असणारे जे भक्त आहेत त्यांनी प्रचंड विरोध केला आणि यावेळी पोलिसांसोबत झालेल्या झटापटीमध्ये पोलिसांनी दहा दहा जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ही तोडक कारवाई आहे.
हम्म बर
ही प्रचंड विरोध असताना देखील ही तोडक कारवाई करण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणताही इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रचंड पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हम्म
कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल मनोज. तर मीरा भाईंदरमध्ये एका मंदिराच्या दर्शनी भागावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भातले आदेश दिले होते.